या व्याकर रे यो बा. यो बाबा व्याकर तो माकार व्याकर रे.
तू घे बोल, थांब तिथं उभा रे.
आता इथं फोटो शूट घ्यायची आपल्याला.
माखला होता अख्खा अख्खा, म्हणजे अख्खा माखला जाता जा हात पाय रोंडूवाला. अरे दूर जाम आहे रस्ता, चांगला होता पण अख्खा खराब झालाय रस्ता, ते बेकार झालाय. Direct blogger Vaibhav Malpekar.
लावू त्यात काय, इथले एक माकडीन बघू ना तिच्याशी.
माकडी नाही, तुला वांढरीन लागेल.
बाया असते अशा गोष्टी ना हसायला तुम्हाला बरं वाटतं का? माझ्या आयुष्याशी तुम्ही
माझ्या आयुष्याशी खेळ खेळता, खेळ खेळायला लावू घे, तुला पण आलं यावर्षी. आमंत्रण दिलं असतं बरं.
दोन्ही नाही करायचा, जगाचा पण नाही ना, मारायचा पण नाही.
म्हणून लगीन नको करू अजून एवढं लवकर. म्हातारा होय.
मरू वांजा.
म्हातारा भाई तरी येऊन बघा, जाम भारी होतं, मस्त एकदम असा सुकून सुकून जिंदगी आहे, लय भारी आहे. तुम्ही बघू शकता मी ऊन दिस पण नाही खाली, एवढी झाडं आहेत वरती.
पोरं बारकाली काही कामाची नाही.
अजून लय जाणार याची बाकी आहे, एवढी जाणार आल्यात.
एवढ्या भाकरी चपात्या खाल्ल्यात ना गाडीत.
अरे काय रे गोंगाट बघ किती चाललाय. मामाला बोलतो माझा फोटो कार पहिले.
या बाई, असं करू नका, पहिले सांगतो.
नाही, माणसं उभी आहेत ना तिथे.
चला चला.
चला चला उठा.
फोटो काढतो तो कारले बाबा एक दोन फोटो. यो बघ इकडे कपडे धावायला लागला. घे आयला सगळ्या आता हो टेन्शन नाही चढला. बायकोला त्रास नाही झाला पाहिजे.
बाबा आशीर्वाद दे म्हणा जरासं काहीतरी मोठं असं स्वप्न पूर्ण कर. सांगतो तुला नंतर.
चरबी कमी होते मोयाची. अरे बाबा फक्त दाखव.
असं दर्शन घ्यायचं.
थांब जरा फिरून ये जरा. भाऊ पाय पारला का तू? पाय पड मग. का रे घे ना. झालं झालं का रे तुम्ही? इकडे खाली पण मंदिर आहे. जागा बघा ना किती मस्त आहे, एक भारी एक नंबर वाटतंय.
नाही नाही, कॅन्सल झाला. हे ना आतमध्ये पाया पड.
काळावरती तर इथे कोणता देव आहे ते आपल्याला माहित नाही अजून.
पाया पडून घ्याव. हे नकुसा चारला नाही तर बापू झाला, एवढा चारला तर मोया हो तो आका निथलेल तुझा शर्ट.
मग याला पकडायला दोघा जण लागतील मग.
समागालीच्या हाती
ते बाई इथं चमक आले त्याच्या.
यांनी का आणलाय काय माहित त्या बावटा. बॅट बॉल खेळायला लागला होता. हा वाट <laughs> हल दारी अमन मग गणपत मामा मांडे. यो बाबा व्याकार वाचो माकार व्याकार रे आले म्हणलं ऐकेल का?
अरे मी तरी उठलो.
कामा कर, व्हिडिओ नको बनवू. हे बघा प्रॅक्टिस चालू आहे लग्नाच्या अगोदर. ई ई
अरे तुम्ही सगळंही करायला पाहिजे होता.
करून खाल्ला पाहिजे तुमच्यासारखा मुखाच्या माराची बारी.
एवढा बोला एक म्हणता लगीन कर. तर यो बघा. हे यो बा बेकार रे, बेकार रे.
हवा निघाली.
आता आम्ही आलो सध्या पार्टीला. ते तिकडे अक्कार मासे तिकडेच आहेत, अजून येत नाही. लेका याचा असेल तर या, नाही तर नका याव खायला. घ्या रे आपल्या त्याला.
इथं ठेव.
ए ग्लास फेकून जाऊ नका, खिशात ठेवून द्या, खिशात ठेव. ग्लास कमी आहे आमच्याजवळ.
ए बुरावाला कुठे गेला त्यांना?
कपवला ना दोन्ही.
अरे इथं ठेवलेला.
काहीच थंडा लपून ठेवलाय मी.
यो बाबली खाली.
अण्णा इकडे तुम्ही अख्खी बाटल घेतले खाली. लक्षात ठेव.
कोणाला पाहिजे? काय तू का एकदाच भेटतो.
मी त्याच विचारायला आलो. चल आपण तिला जाऊ. तिला कोणी? तुला नाही करता येत तुम्ही आता. अरे नाही आता नाही करणार तू. तुझ्या एवढी दगरी आहे.
चल जाऊ चल.
आई शपथ चढून आलो तो. तुझ्या एवढी दगरी आहेत ते सांगतो, त्यांना ऐकत नाही. अरे छाती बघ मला वर चालत आहे मग तिकडे.
चल जाऊ चल जाऊ दे,
काय ब्लॉगर तुम्ही कामाचं नाही. काय नवा घ्या.
जा रे,
जुना घ्या.
एकच कमी नेटवर्क नाही बघतो की, बाकी सगळं ओके. करंचा गेलो वरती चाराला, आमच्यात हिंमत नाही, आमच्या वजनाच्या बाहेर आहे सगळा, मग नाही गेलो. पोराव गालाचा खिशात टावर.
दुखा लागेल पुन्हा, दुखा लागेल तर फालते हो याहून.
आता जाताना तसाच आहे, चल.
आता मी मी इथं पुरं जाऊन बसतो, मी नाही मीच गाडी चालवतो.
बघू आता. जेवण माणसं चालू आहे, पुढे जाऊन बसू आता डायरेक्ट.
अख्ख्या दरीमध्ये पाडून टाकतो रे, मोठी ट्रक चालवतो मी.
जेवण माणसं चालू झालाय का रे? अजून डोंगरी ह्या तुलुंब कापला का?
कांदा बटाटा टाकून दिला.
बटाटा पण.
राहू दे, राहू दे.
या.
आम्ही त्याच्यावर आग्र्यांना पोचतई समिंदर. सिनेमॅटिक काढतो का?
हा, हा.
मला एडिटिंगला ऑर्डर बिटर देत जा.
आमचा नवीन सिनेमॅटिक.
या या व्याकर रे यो बा. आत्ता अक्का अक्का पाना भरला आता.
आता एक नंबर व्हिडिओ झाली.
अक्का अक्का पाना भरला आता. आता इकडे डाल झाले, यो भात, खीर. भजी बघू चाकून कसं आहे, बघू ह्यान रे इकडे.
तेच तर नका लय येत नाही इथं.
थोडा मीठ कमी.
मीठ टाक, मीठ टाक.
वाटाणे माती नाही ती.
मटणाचं खरं आहे ते किती लय मोठं.
इथं नुसती मटणाची आहे ते.
मटणाची म्हणजे फ्लावर म्हणजे मटण, दादा काय करायला?
मटणाची आहे झाली मोयाल निस्सा.
आणून ठेवले रिक्षामध्ये. मला आणू नका म्हणजे असं होणार नाही बाबा.
आम्ही जाम पुराण.
जवान झालाय सगळा. खराबलाय का काय वायसा तर नाही ना?
जेवायला गेलेत ना ते, जेवायला गेलेत ते.
बघ.
अर्धा पापड चालते तुम्ही.
अर्धा पापड
अर्धा पापड घ्यायला पाहिजे.
परवडी तुम्ही वांग्याना बाद.
अर्धा पापड दिलेला.
काय?
ओ इथे नाही उठाव लागला आणि काय किती दिले नाही केला कोण दिले नाही? भेटेल ना. किती दिले तुला? बरं दे नंतर नंतर.
ये कसा वार.
मामा दिले दिले.
बस करा.
देवाच्या नावात.
तुला किती भात?
लोणचा नको आम्हाला, लोणचा द्या.
आपा
वारा घ्या आता, जाऊ दे. बस झाला.
तुझा भात हो हो कांदा आज
आता जागा नाही बाबा. आई हो मटणाचा लेग पीस, हो मटणा लेग पीस आहे. ही वाजडी आहे आणि ही काजू कतली.
तुम्हाला पुरली पाहिजे.
होय तोंडा भात.
या अजून परत मागची.
काकडी करू आहे रे बघी.
अरे
ए काकडी करू आहे लय.
माहिती सगळ्यांना.
हा
अरे करू ये तिले.
काम 25 आहे.
ए खीर कोणाला पाहिजे? तू खाशील?
पाण्या
आल्या मोठं ताण तुला एवढा भारी तेवढा भारी.
आपण एक दिवस वस्तीला येऊ इकडे.
आमची नाही लायकी आम्ही नाही चरत.
ए इथं वस्तीला यायचा एक दिवस.
या या
ए वस्तीला यायचा का इकडे?
32 तारखेला याच्या पुढे.
अहो भाऊ बस का, बस तिथं बसते.
तुम्ही नाही येणार.
कोण बस का या आईला.
आवलं डायरेक्ट आवलं.
कोण घेऊ?
एकेच्या त्या दोघांच्या लय भारी व्हिडिओ आले.
ओ, ओ.
ये वरल्या गोल्याला निरीक्षण करतो वाट ना.
<laughs>
काय नाही
मा
अरे त्यात काय यावर
पण नाही हो, पहिल्यापासून नाही.
यो बघ.
बघ हास हास एकदा हास. उंच आहे. चला एक एक फोटो काढून आणि गो आता आम्ही घरी. या या या. चला घरी आता, बस झाला.
चला आता निघतो आम्ही.
लोडिंग चालू आहे. लोड करत घेतली गाडी. आईला आईला कसा हा, चढली आई. अण्णा, काही फायदा नाही आपला मागं बसून, अक्का धुलीत मागो परत.
काय आता नाही मागणार.
चला, आता निघतो आम्ही, आता जाता झाला आमचा. जेवलो बिवलो जाम इथं साखर पण काही गेला नाही.
म्हणा दिवसाने दिलेले म्हणा, जेवायला विचारलं पण नाही कोणी, तर काय बोलायचं आहे ना.
दोन वारे आडसल्या.
दोन वाऱ्या घेतल्या अशा मजबूत, तरी पण बोलतो. चला, निघली माणसा. चला, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगला आता. चला, बाय.
Next time.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
उंदीर मामा. उंदीर मामी की.
जय. चला, आता निघतो आम्ही, जातो घरी. बाय.
चला आता तुझं उद्या सकाळच्या मग डबल यायचं इथं.
परत येऊ नका ना, बघू पण नका. चला.
घरी पोचलोय तर आता.
अख्खी धूल खाऊन आता आम्ही नदीवर आलो.
आजा बरोबर आलो.
आज्या बरोबर डायरेक्ट नदीवर. धुलत तेवढी खाल्ली ना, अख्खा मोबाईल खा.